श्री स्वामी समर्थ. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्राचे 20 नियम पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. 1 नंबर, तुटलेला आरसा, तुटलेल्या काचेच्या वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा आणतात. सुख आणि धनाचेही नुकसान होते. त्यामुळे तुटलेली काच किंवा आरसा कधीही घरात ठेवू नये. त्यामुळे साफसफाई करताना सर्वात आधी घरातील तुटलेली काच आणि आरसे काढून टाका. 2 नंबर, त्याचप्रमाणे तुटलेली भांडी घरात ठेवणे देखील अशुभ मानले जाते. ते घरातील तुटलेली किंवा तडा गेलेली भांडी असतील तर ती घरातून वेळीच बाहेर काढा, तरच तुमच्या घरात आनंद राहू शकेल. 3 नंबर, निरुपयोगी औषधे घरात ठेवू नकात. वास्तुशास्त्रानुसार घरात निरुपयोगी औषधे ठेवू नये असे मानले जाते, कारण घरात अशा प्रकारची औषधे ठेवल्याने आजार वाढतात आणि म्हणूनच उपयोगानंतर निरुपयोगी औषधे घराबाहेर फेकावीत, ती घरात साठवून ठेवू नयेत. 4 नंबर, तुमच्या घरामध्ये जर युद्धाचे चित्र रामायणापासून महाभारतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या युद्धाचे चित्र घरात ठेवू नये. अशी चित्रे किंवा चित्र घरात ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये वैर वाढते. त्यामुळे अशा प्रकारचे युद्धाचे चित्रे घरामध्ये तुमच्या ठेवू नकात. 5 नंबर, वास्तुशास्त्रानुसार जुन्या कॅलेंडरच्या वर कधीही नवीन कॅलेंडर लावू नये किंवा घरातच जुने कॅलेंडर ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा संचारायला सुरुवात होते. त्यामुळे घरातील जुने कॅलेंडर हटवणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे चांगली गोष्ट नाही. म्हणजेच तुम्ही काय करा तर जुने कॅलेंडर हे फेकून द्या.
6 नंबर, जुनी वर्तमानपत्रे. काही लोकांना जुनी वर्तमानपत्रे गोळा करण्याची सवय असते. ती त्यांच्या घरात साठत जातात. वास्तूमध्ये हे फार चुकीचं मानले जाते. जुन्या वर्तमानपत्रावर धूळ आणि माती जमा होते आणि त्यामुळेच तेथे कीटकांच्या उत्पत्तीचीही भीती असते. या सर्व गोष्टीमुळे घरात एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे कुटुंबामध्ये मतभेद निर्माण होतात आणि प्रगतीतही बाधा येते. त्यामुळे वेळोवेळी त्यांची स्वच्छता ठेवा आणि वेळोवेळी त्यांची विल्हेवाट लावा, जेणेकरून वर्तमानपत्रावर धूळ आणि माती साचणार नाही आणि घरही स्वच्छ राहील. 7 नंबर, जुने कुलूप. जर तुमच्या घरामध्ये जुने कुलूप असेल तर वास्तुविज्ञानाच्या मते घरात जुने कुलूप बंद करून ठेवणे फारच अशुभ मानले जाते. आपल्या घरात जे कुलूप वापरात येत नाही किंवा खराब झालेले आहे ते त्वरित घराबाहेर काढायला पाहिजेत. असं म्हणतात की खराब कुलूप नशीबसुद्धा कायमचे बंदिस्त करते आणि प्रगतीचा मार्ग देखील बंद होतो. त्यामुळे खराब कुलूप किंवा बंद कुलूप लवकरात लवकर घराबाहेर काढा. 8 नंबर, घड्याळ. बंद पडलेले घड्याळ, एका बाजूला चालू असलेले घड्याळ जे जीवनाचे कालचक्र दर्शवते, तर दुसरीकडे बंद पडलेली घड्याळ आयुष्यातील अडथळे व समस्या दर्शवतात. घरात बंद पडलेले घड्याळ असेल तर ते त्वरित काढले पाहिजे. असे मानले जाते की बंद घड्याळ तुमचा वेळ चांगला जाऊ देत नाहीत आणि जीवनातील आनंदात अडथळा निर्माण करतात. त्यामुळे बंद पडलेली घड्याळ वेळीच काढून ठेवा. 9 नंबर, खराब बूट आणि चप्पल. वास्तुशास्त्रात खराब झालेले बूट आणि तुटलेली चप्पल वापरणे फारच अशुभ असते. शास्त्रानुसार घरात खराब बूट ठेवणे हे जीवनातील संघर्ष दर्शवतो. जरी तुमच्याकडे कमी चप्पल असतील तरीही जे आहेत ते योग्य स्थितीत आणि स्वच्छ असावेत.
शनिवारी खराब झालेले शूज किंवा बूट किंवा चप्पल घराबाहेर फेकून द्यावेत. यामुळे शनीची अशुभ दशा देखील कमी होते. म्हणजेच तुम्ही खराब झालेले चप्पल फेकून द्या. 10 नंबर, जुने फाटलेले कपडे. वास्तुशास्त्रानुसार आपण ज्या प्रकारचे कपडे घालतो त्यातून आपले भाग्य दिसते. चुकूनही घरात असे फाटलेले कपडे किंवा फार जुने झालेले कपडे ठेवू नयेत. असे म्हणतात की फाटलेले कपडे तुमच्या कारकिर्दीत पुन्हा पुन्हा अडचणी निर्माण करतात. म्हणून जुने आणि फाटलेले कपडे घरात ठेवू नका, ते दान करा. 11 नंबर, तुटलेल्या फुटलेल्या देवघरातील मूर्ती. आता धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते की कोणत्याही देवतांची तुटलेली किंवा फुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. या मूर्तीची पूजा करणे हे योग्य मानले जात नाही. असे केल्याने घरामध्ये अशुभता वाढते आणि संपत्तीही कमी होऊ लागते. तुमच्या घरात तुटलेली मूर्ती असतील तर त्या पवित्र नदीमध्ये विसर्जित कराव्यात आणि देवघरात नवीन मूर्ती स्थापन कराव्यात, जेणेकरून घरामध्ये सुखसमृद्धी लाभेल. 12 नंबर, तुटलेले फर्निचर. तर घरात ठेवलेल्या तुटलेल्या खराब फर्निचरचा वाईट परिणाम होतो. घरातील फर्निचर हे नेहमी व्यवस्थित ठेवलं पाहिजे आणि स्वच्छ ठेवलं पाहिजे. घरात लक्ष्मीचा वास हवा असेल तर तुम्ही घरातील तुटलेले फर्निचर वेळीच काढून टाका आणि ते स्वच्छही ठेवा. 13 नंबर, चित्रामध्ये नकारात्मकता असलेले चित्र. काही विशिष्ट प्रकारची चित्रे घरात ठेवू नयेत, जसे की फुले नसलेली झाडे, बुडणारी बोट, युद्धातील तलवार फिरवणारी, शिकारीची दृश्य, कैद झालेले हत्ती, दुःख किंवा रडणारी माणसांची चित्रे घरात कधीही ठेवू नयेत. ते आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढवतात.
14 नंबर आणि अत्यंत महत्त्वाचं, भंगार. काही लोक घरात अडगळ किंवा भंगार जमा करून ठेवतात. यासाठी वेगळी भंगार खोली असायला हवी किंवा यांना आधी घरातून बाहेर काढा. घरातील गच्चीवर पडलेला भंगार देखील पैशाची कमी दर्शवतात. गच्चीवर भंगार किंवा फालतू सामान मुळीच ठेवू नये. याने काय होतं तर कुटुंबातील लोकांच्या मनावर वाईट परिणाम होतो. याने पितृदोषही उत्पन्न होतो. 15 नंबर, जर तुम्ही घरात जुने कपडे ठेवत असाल तर असे कपडे घरात ठेवू नयेत, तर ते वेळीच दुसऱ्यांना दान करावेत. 16 नंबर, सध्याच्या जगामध्ये प्लॅस्टिकच्या वस्तूंचा वापर वाढलेला आहे. किचनमधील डब्बे, पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या, पूर्ण घरात जागोजागी प्लॅस्टिकच्या वस्तूंचा ढिगारा दिसतो. पण याने नकारात्मकता वाढते आणि हे आरोग्यासाठीही हानिकारक आहे. या वास्तूमध्ये वापरल्याने त्यातील विषारी तत्व शरीरात पोचतात आणि रोगाला कारणीभूत ठरतात. त्यामुळे प्लास्टिकच्या वस्तूंची वेळीच विल्हेवाट लावा, जेणेकरून त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होणार नाही. 17 नंबर, देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टी सहसा दुसऱ्या दिवशी तशाच प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवल्या जातात आणि हेच योग्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा घरात भांडणे, कटकट, वादविवाद ह्या गोष्टी रोजच्या रोज होतात. त्यामुळे सुकलेले फुले आणि नैवेद्य याची वेळेतच तो घरातून बाहेर काढा. फुले हे पाण्यात विसर्जित करा आणि नैवेद्य गाईला चारा. 18 नंबर, घराला किंवा वाहनाला आपण नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. हीच लिंबू मिरची एका आठवड्याहून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ लागतात.
19 नंबर, जर घरात काटेरी झाडे तुम्ही तुमच्या घरामध्ये काटेरी झाडे चुकूनही ठेवू नयेत, अन्यथा अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात किंवा घडू लागतात आणि आजारपण मागे लागते. निरर्थक गोष्टीवर पैसाही वाया जातो. 20 नंबर, आपल्या घराच्या शेजारी कचऱ्याचे ढिगारे, जुनी घरे ही आपल्या घरासाठी अशुभ मानले जातं. त्याच्यामुळे आपल्या घराच्या शेजारी कचऱ्याचे ढिगारे नसले पाहिजेत. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.